मुंबईला मुक्त करण्यासाठी रिंग रोड मुंबईच्या वाहतूक कोंडीवर मोठा तोडगा मुंबईकरांचा प्रवास आता सुसाट होणार मुंबई शहराला जोडणार रिंग रोड प्रवासाचा वेळ एक तासांनी कमी होणार मुंबईच्या रोड साठी अठ्ठावन्न हजार कोटी नव्वद किलोमीटर पेक्षा जास्त लांबीचे रस्ते मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणं आणि प्रवासाच्या वेळी ते कमी करणं हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे एम एम आरडीएने या रिंग साठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले या योजनेतून नव्वद किलोमीटर पेक्षा जास्त पूल आणि जाणार आहेत हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे रोड मुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास आता सुलभ होणार आहे मुंबईकरांच्या हिताच महायुती सरकार मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम आर डीएने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाची वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे मुख्य उद्दिष्ट आहे एम एम आर डीए ने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत या योजनेतून नव्वद किलोमीटर पेक्षा जास्त लांबीचे रस्ते पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र पर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे